मग काय जास्त झाले?
नाही तर काय जास्त म्हणजे जास्तच आहेत.
<laughs> कसं वाटतं तुला, मच्छर चावतात? हा, परवाच्या दिवशी मला शिव्या खूप घातल्यास.
नाही नाही, छान. नाही, छान आहे, छान आहे.
छान आहे ना? बघत आहे. Welcome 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 बाबू. तर बाबू, मला तुला विचारायचं आहे की हे जे आपण mosquito killer lamp आणलंय ना, CITRODA mosquito killer lamp, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
हा
मी घेऊन जाऊ मुंबईला, तुला पाहिजे का ते?
पाहिजे तर.
का ते
अरे म्हणजे त्याच्याने असं आहे ना, मच्छर त्याच्या अट्रॅक्ट होतात, जातात आणि मरतात. आणि त्यामुळे रात्रभर जेवढा वेळ तू लावशील ना तेवढ्या वेळ मच्छर चावतच नाही.
है ना? मग आवडलं तुला? छान.
लॅम्प असतो त्याच्यामध्ये, त्याच्याने लाईट पण दिसते, काळोख काळोख नाही पडत.
आणि तू न चुकता तुला कोणी सांगायलाच नाही लागत, तू लावतोस ना आरामात, मग एकदम छान.
फक्त एक क्लब लावायचा आणि बटन दाबायचं, इझी.
हम्म. नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, सध्या मी कोकणातल्या माझ्या गावी आहे, गावखडी गावी. तुम्ही पाहू शकता वातावरण किती छान आहे, मस्त एकदम पाऊस पडतोय, पाहू शकता तुम्ही. पण आता काही जून महिना चालू नाही आहे, तर आता चालू आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे आज तारीख आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर मंडळी, आता सध्या हे काय कलियुगच आलेलं आहे, कधीही पाऊस पडतो, कधीही उन्हाळा, काही खरं नाही. तर आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवला आहे की मंडळी, तुम्हाला सुद्धा गावाला आल्यानंतर असं डास चावतात का, म्हणजे त्रास होतो खूप, आणि मग डास पळून जाण्यासाठी तुम्ही काय काय उपाययोजना करता, म्हणजे काय काय करतात त्याचे गावचे लोक गावठी उपचार करतात, काजूच्या बिया वगैरे टाकतात निखाऱ्यांमध्ये, मग त्याच्या धुराने डास तात्पुरते पळतात आणि मग परत चावतात. आणि दुसरं म्हणजे आपण ते लावायचं ते कॉईल लावतो ना मशीन, ते गुड नाईट वगैरे, तर ते पण लावून पाहिलं, आम्ही पण लावून पाहिलं, पण त्याने वगैरे काय मच्छी मच्छर पळून जात नाही, डास पळून जात नाही. तर म्हटलं काय करायचंय आता, कारण मे महिन्यांमध्ये माझ्या भाच्या येतात, त्या पण म्हणतात की मावशी किती डास मच्छर चावतो, आणि त्या गावी येण्यासाठी एवढ्या आनंदात येतात ना, पण गावातून जाताना मात्र एक भेटवस्तू घेऊन जातात, ते म्हणजे त्यांच्या फोडी फोडी येतात आणि त्यांचे असे मार्क्स येतात ना चावल्याचे ते. तर मंडळी, मी म्हटलं तर डास पळून कसे लावायचे, तर त्यासाठी मी एक छान उपाययोजना तुमच्यासाठी शोधून आणले, म्हणजे मी माझ्यासाठी पण त्याचा वापर करते. तर काय आहे हे, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे बॅट वगैरे नाहीये, मच्छर बॅट पण नाहीये, वेगळाच प्रकार आहे, हे वेगळंच प्रोडक्ट आहे. तर काय आहे हे जाणून घेऊया. तर या प्रॉडक्टची किंमत काय आहे, कसं दिसतं हे प्रोडक्ट, सर्व जाणून घेऊया आपण, आणि किंमत पण खूप कमी आहे. तर पाहू शकता हा तो लॅम्प आहे CITRODA म्हणून. तर Pest killer. तर छान असा हा लॅम्प आहे आणि मी ॲमेझॉनवर हा शोधून काढला. तर याचे रिव्ह्यू पाहिलेत मी, तर रिव्ह्यू मला आवडले, कारण हे लहान मुलांसाठी सुद्धा सेफ्टी आहे. तर कसलाही धोका नाही यामध्ये किंवा असं केमिकल वगैरे काही नाही आहे. तर हे लावून ना मी आरामात झोपू शकते. आता सकाळी एकदम जाग येते, मग शांत झोप लागते, चावत नाहीत अजिबात. आपण जी बॅट असते ना, ती बॅट आपण काय करतो, ती बॅट आपण चावायला लागलं की ती मग ऑन करतो आपण बटन, आणि मग ऑन बटन करून मग ते तात्पुरते मच्छर म्हणजे बंद होतात चावायचे, ते मारले जातात, पण पुन्हा डास चावतात. तर यामध्ये कसं आहे माहिती आहे का, हे बघा, तर यामध्ये मच्छर याला चिकटले ना की डायरेक्ट जसं तो लॅम्प आपण बॅट असते ना, तर बॅटमध्ये कसे मरतात तसं मरतात याच्यामध्ये. आणि हा त्याचा तोच ट्रे आहे. तर मच्छर मेलेत ना, हे बघा डास, ते याच्यामध्ये ते जमा होतात आणि हे आपण काढून साफ करू शकतो. सुंदर असा हे आहे प्रोडक्ट आणि याची किंमत फक्त आहे सातशे सत्त्याण्णव रुपये, म्हणजे आठशे रुपये. तर याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि मंडळी याचा दुसरा उपयोग काय होतो माहिती आहे का, हे तुम्ही रात्री पण लावू शकता, म्हणजे लॅम्प सारखा याचा उपयोग होतो. आणि मग तुम्हाला आपण झोपताना झिरोचा बल्ब वगैरे लावतो ना, तर कुठल्या पण झिरोची बल्बची गरज नाही लागत. तर हे असं आपण लावायचं प्लगला आणि ऑन करायचं, तर दोन्ही पण काम होतं आणि छान झोप लागते. तर खरेदी करा, किंमत पण छान आहे आणि मस्त असं हे प्रोडक्ट आहे जे ॲमेझॉनवर मी घेतलंय. याचं नाव आहे CITRODA mosquito killer lamp आणि किंमत फक्त सातशे सत्त्याण्णव रुपये, म्हणजे मी घेतलं तेव्हा सातशे सत्त्याण्णव रुपये होते, आता कमी जास्त झालं असेल तर हे तुम्ही घेऊ शकता. तर लिंकवर जाऊन तुम्ही घ्या, खूप छान आहे. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे का, हा मी लॅम्प काय झालं, मी मुंबईला होते आणि मी ॲमेझॉनवर गावचा पत्ता टाकला आणि डायरेक्ट माझ्या गावी पाठवून दिला हा ॲमेझॉनवर लॅम्प. तर जेव्हा माझ्या आईला हा लॅम्प मिळाला, आई लागली बडबडायला, म्हणते काय पाठवलंय, काय पण पैसे करते, खर्च उगाच तरी काहीतरी, आणि अक्षरशः मला बडबडत होती. आणि मग माझ्या बहिणीला पण कॉल करून सांगते, गीता पैसे फुकट घालवते, काय पण खरेदी करते. मग माझी बहीण पण म्हणते काय ते असं लिक्विड वगैरे त्याच्यामध्ये टाकायचं असतं, ते आपल्या आरोग्याला घातक वगैरे, असं काय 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 चाललं होतं. पण जेव्हा तिने लावलं ना आणि मी बघितलं ना मच्छर चावत नाहीत वगैरे, तिला खूप छान वाटलं. तर मग आपण आईशी बोलूया. तर ही बघा आई सुपारा सोलत बसली आहे. आई मला सांग तुला कसा वाटला हा लॅम्प?
असं छान आहे.
झोप लागते का शांत? काय करतेस तू रात्री?
रात्री काय करते, थोड्या टायमाने बंद करते.
हा, आणि मग चावायला लागल्यावर परत लावते.
मग परत चालू करते.
पण कसं वाटतं तुला, मच्छर चावतात? हा, परवाच्या दिवशी मला शिव्या खूप घातल्यास.
नाही नाही, छान. नाही, छान आहे, छान आहे.
छान आहे ना, म्हणजे बडबडत होतीस ना काय ते. <laughs> पण आवडला ना तुला?
चालेल हो, आवडला आवडला.
हा, मग इतकं छान प्रोडक्ट आहे. तुम्ही विचार करा की माझ्या आईला पण आवडलं म्हणजे किती छान प्रोडक्ट आहे. आणि किंमत ती म्हणते जास्त. <laughs> किती किंमत आहे? आठशे रुपये. मग काय जास्त झाले?
आठशे रुपये. नाही तर काय, जास्त म्हणजे जास्तच आहेत.
आता मंडळी तुम्ही सांगा, मच्छर बॅट आपण घेत घेतो तर चांगल्या क्वालिटीची जेव्हा घेतो तेव्हा त्याची किंमत किती असते? साडेतीनशे. पण त्याने काय बघा, डास चावणार, मग तुमची झोप मोड होणार, मग तुम्ही ते ऑन करणार आणि मग असे मच्छर डास मारत बसणार. पण हे कसं आहे माहितीये की लावा आणि शांतपणे झोपा, तुम्हाला मध्येच जाग जर आली तर बंद करू शकता.
हम्म. शांत झोपा. हा ये या. हा, हे एक आहे हा.
हा, मग हे एक आहे की नाही? मग मला सांगा छान आहे की नाही प्रोडक्ट?
हाय हाय.
मग मग त्याची किंमत त्या मानाने काहीच नाहीये. आणि मुख्य म्हणजे हे मी तुम्हाला वापरलंय आणि सांगते की तुम्ही हे नक्की घ्या, कारण मी स्वतः मी वापरून पाहिले तेव्हा मला कळले त्याचं किती छान उपयोग आहे, किती युजफुल आहे ते. आणि हे गावच्या ठिकाणी खरंच खूप सुंदर आहे. आता माझा भाचा येईल शुभम, त्याला पण विचारूया आपण. थांबा. स्वागत आहे, स्वागत आहे, welcome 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 बाबू. तर बाबू मला तुला विचारायचं आहे की हे जे आपण mosquito killer lamp आणलंय ना, CITRODA mosquito killer lamp, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
हा,
मी घेऊन जाऊ मुंबईला, तुला पाहिजे का ते?
पाहिजे तर.
का ते
अरे म्हणजे त्याच्याने असं आहे ना, मच्छर त्याच्यात अट्रॅक्ट होतात, जातात आणि मरतात. आणि त्यामुळे रात्रभर जेवढा वेळ तू लावशील ना तेवढा वेळ मच्छर चावतच नाहीत.
है ना? मग आवडलं तुला? छान.
लॅम्प असतो त्याच्यामध्ये, त्याच्याने लाईट पण दिसते, काळोख काळोख नाही पडत.
आणि तू न चुकता तुला कोण सांगायलाच नाही लागत, तू लावतोस ना आरामात, मग एकदम छान.
फक्त एक क्लब लावायचा आणि बटन दाबायचं, इझी.
हम्म. तर असा हा लॅम्प आहे फ्रेंड्स, तर तुम्ही हा विकत नक्की घ्या. तर मी जो अनुभव घेतेय तर म्हटलं मला जे चांगलं वाटलं ते तुम्हाला पण मिळावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर या लॅम्पबद्दल तुम्हाला काय वाटलं, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.